ओके नाव टुडे वी आर गोइंग टू लर्न मल्टिप्लिकेशन मल्टिप्लिकेशन म्हणजे गुणाकार हा आपण पाहत आहोत मध्ये काल आपण पाहिलेलं आहे एस वी हॅड सीन अबाउट ते मल्टिप्लिकेशन ऑफ वन डिजिट नंबर मल्टिप्लाइंग वन डिजिट नंबर बाय अ वन डिजिट नंबर म्हणजे एक अंकी संख्येने एक अंकी संख्येला गुन्हे मल्टिप्लाइंग टू डिजिट नंबर बाय वन डिजिट नंबर म्हणजे एकांकी संख्येने दोन अंकी संख्येला गुणणे त्यानंतर मल्टीप्लाईंग थ्री डिजिट नंबर बाय वन डिजिट नंबर एकांकी संख्येने तीन अंकी संख्येला गुणणे आवाज माझा येतोय का व्यवस्थित गुड yes. तर मग अशा पद्धतीनं आपण आता थोडीशी सुरुवात करूयात काल जे पाहिलेलं आहे त्याचच एक थोडस आज परत एकदा आजच्या दिवस रिव्हिजन करू म्हणजे काय होईल तुम्हाला आणखी समजून येईल आणि मग चौथ्या नंबरला म्हणजे चार अंकी संख्येला सुद्धा एक अंकी संख्येने कसं गुणायचं हे आपण पुढे पाहू अगोदर आपण पाहूयात आता परत एकदा वन डिजिट नंबर ने वन डिजिट नंबरला मल्टिप्लाय करणे सपोज दिस इज सेवन इंटू फाय आपण फायचा टेबल सेवन पर्यंत म्हणायचं आहे म्हणजे सेवन जा म्हणजे कसं फाय सेवन जा तर मग किती बघा तर आपल्याला सांगता येतं किती येतं मग फाय सेवन चार थर्टी फाय ओके एट इंटू फोर ऑन द टेबल ऑफ फोर अप टू एट Four edza four edza thirty two. Yes, nine into nine. Count the table of nine up to nine. Nine ninths are eighty one Yes, eighty one Screen is at nine. What? Screen is at nine. हो मी शेअर केली नाही कोणी म्हणलंच नाही हा आता दिसते का ओके हा दिसेल आता दिसेल हा आता शेअर केलेली आहे दिसेल नेटवर्क नव्हतं सॉरी नेटवर्क होतं परंतु शेअर करायचीच राहून घेईल ती आता दिसेल बघा परत एकदा वन डिजिट नंबरच पाहूयात Four into three. So three. Count the table of three up to four. Three four Twelve. 3 4, 3 4, 3 4, 3 Good. Three four, 3 4 3. Five into. 4 five 4 into 4. eight. Five into eight. Count 40. the table of eight up 40. to five. Eight five za Or five eight, 8, 5 8 za. 5 za Forty. Yes. गुणाकार कसाही केला तरी तो बेर्जे सारखाच असतो उत्तर तेच येत असतो नाईन इन्टू सेवन काउंट द टेबल ऑफ अप टू 63 थ्री हा पण एवढा टाइम एवढा काउंट करण्यासाठी वेळ नाही लागला पाहिजे डायरेक्ट आलं पाहिजे सेवन नाईन झा सिक्स्टी थ्री असं इथपर्यंत व्हॉइस बंद करा मला डबल आवाज येतो माझा कोणाचा तरी व्हॉइस आवाज येतोय ओके नाव विल गो अहेड अगेन हा आता दोन अंकी संख्येला एक अंकी संख्येने गुणणे सेम तीच प्रोसेस करा फक्त काय करायचं अगोदर या थ्री ला आणि नंतर फोर ला मल्टिप्लाय करायचं फाय थ्री जा फिफ्टीन वन वन कॅरी वन कॅरी करायचा येस वन कॅरी करायचा अँड फाय फोर जा ट्वेंटी अँड वन ट्वेंटी वन अँसर इज टू हंड्रेड अँड टू हंड्रेड अँड फिफ्टीन Forty-two into eight. Count the table of eight up to two. Eight to the sixteen. One carry. Eight for eight for the thirty-two and one thirty-three. Three hundred and thirty-six

Count the table of three up to eight. 8s are twenty-four, and write four here. Two will be carried. So then, then we have to count the table of three up to nine again. Three nines are twenty-seven, and this two, it will be twenty-nine. So answer is two hundred and ninety-four. Good. मला <Sign <communist> <Signzk Bellata> <46. Sign formula> 45, फोरेड्रेड का नो किती लिहू मग

ఫ మే ఫోర్ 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 హండ్రెడ్ అండ్ ఫోర్టీ एटी फोर इंटू झिरो काय सांगतोय सर्वांचा व्हॉइस बंद असला पाहिजे महत्वाचं सांगतोय आता बघा कोणत्याही अंकाला किंवा कोणत्याही संख्येला जर आपण झिरो न मल्टिप्लाय केलं तर अन्सर झिरो येत असत झिरो फोर जा जीरो जीरो एट जा जीरो। जीरो। डबल झिरो काय आणि एक झिरो जीरो काय झिरो जीरो। जीरो आता मग

मग इथं फायन काय करायचं या झिरो ला मल्टिप्लाय करा किती येत फाय झिरो होय कोणी सांगितलं फाय झिरो फिफ्टी अरे फायचा टेबल झिरो पर्यंत म्हणायचा आहे फाय झिरो झिरो इथं हे फाय झिरो फिफ्टी हे नाही हे फिफ्टी नाही इथं फाय झिरो म्हणजे फायव्ह इंटू झिरो असं म्हटलेलं आहे फाय झिरो झिरो फाय थ्री जान्सर किती आलं वन हंड्रेड फिफ्टी चला पुढे सांगा झिरो इंटू एट इट विल बी झिरो एट फोर जा गुड थर्टी टू थ्री हंड्रेड ट्वेंटी व्हेरी गुड येस पुढे बघा आता हा व्हॉइस बंद करा डबल डबल आवाज आला की पटकन व्हॉइस बंद करायचा आपल्याला व्हॉइस बंद करायचं शिकलं पाहिजे बाकीचं काय कमी जास्त होईल आता बघा आता काय देऊ हा आता ना चला आता वन दिलाय वन चा टेबल थ्री पर्यंत म्हणा थ्री चा टेबल वन थ्री वन जा थ्री थ्री आता एक गोष्ट पुन्हा लक्षात ठेवायची एक गोष्ट आणखी लक्षात ठेवायची कोणत्याही अंकाला आता ऐका कोणत्याही संख्येला किंवा कोणत्याही अंकाला जर ने गुणलं एकने मल्टिप्लाय केलं तर तो आन्सर तोच अंक येत असतो म्हणजे इथं फॉर्टी थ्रीला वन न मल्टिप्लाय केलंय तर फॉर्टी थ्रीच अन्सर येणार आता इथं ये मी घेऊयात फिफ्टी सिक्स इन्टू वन चला आता अन्सर येत डायरेक्ट फिफ्टी सिक्सच येणार आता का लक्षात हा म्हणजे एवढं एवढं काउंट करत बसायचंच नाही आता ऐका एक शॉर्ट ट्रिक अजून सांगतो कोणत्याही संख्येला बघा आता कोणत्याही संख्येला जर झिरो न जीर। मल्टिप्लाय केलं तर अन्सर झिरो येत म्हणजे इथं थ्री इंटू झिरो इज इक्वल टू झिरो कोणत्याही अंकाला जर ने मल्टिप्लाय केलं तर तोच अंक येतो म्हणजे थ्री येणार कोणत्याही अंकाला ऐका कोणत्याही अंकाला जर टू ने मल्टिप्लाय केलं तर ह्याची दुप्पट होत असते ते म्हणजे सिक्स कोणत्याही अंकाला जर समजा न मल्टिप्लाय केलं तर ह्याची तिप्पट होत असते ते म्हणजे नाईन अलग लक्षात आता पट आता गुणाकारामध्ये पट वाढत जात असते अशी पटपट म्हणजे तो गुणाकार असतो हे लक्षात घ्यायचं आहे मग अशा पद्धतीनं आता तुम्हाला हे प्रत्येकाला यायला पाहिजे आता ऐका कोणत्याही अंकाला कोणत्याही अंकाला जर टेन ने मल्टिप्लाय केलं कितीनं म्हणलो मी टेन न तर काय करायचं तर तोच, तोच दी। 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 अंक लिहायचा ऐका तोच अंक लिहायचा आणि त्याच्यावर एक झिरो लावायचा बस म्हणजे आता कोण आता इथं कोणताही अंक घेऊयात अजून बघा मी घेतला आता इथं समजा घेतला एट घेतला आणि कोणत्याही अंकाला टेन न मल्टिप्लाय केलं एटच लिहायचं आणि डायरेक्ट एट मी आता इथं लिहिला ट्वेल्व आणि इथं टेन केला तर तो ट्वेल्व जसाच तसा लिहा आणि पुढे झिरो लिहून टाका वन हंड्रेड ट्वेंटी येईल त्याचा आन्सर ठीक आहे म्हणजे कोणत्याही अंकाला आता इथं मी समजा घेतला थ्री हंड्रेड ट्वेंटी नाईन इंटू टेन बघा किती मोठा गुणाकार आहे पण हा बी गुणाकार तुम्हाला येणार एकदम शॉर्ट मध्ये तो अंक लिहायचा तो अंक आणि पुढे फक्त झिरो लावायचं झालं थ्री थाउजंड टू हंड्रेड नाईन्टी असा अन्सर आलं तर कोणत्याही अंकाला जर टेन ने मल्टिप्लाय केलं तर झिरो लावायचा तो अंक जसा तसा लिहायचा आता आणखी एक गुणाकाराची मोठा गुणाकार सांगतो तुम्हाला बघा आता आणखी कोणत्याही अंकाला कोणत्याही अंकाला जर हंड्रेड न मल्टिप्लाय केलं बघा कितीने म्हणलो मी आता किती मोठा गुणाकार यायला लागला तुम्हाला बघा कोणत्याही अंकाला जर समजा हंड्रेड न मल्टिप्लाय केलं तर तो अंक जशास तशाला लिहा आणि त्याच्यावर डबल झिरो लावून टाकायचे आता कळलं का टेन टेन न मल्टी टेन न मल्टिप्लाय केलं तर वन झिरो लावायचा आणि हंड्रेड न मल्टिप्लाय केलं तर टू झिरो लावायचे थाउजंड न मल्टिप्लाय केलं हजार न जर मल्टिप्लाय केलं तर थ्री झिरो लावायचे समजलं का आता ओके बघा आता आणखी एक संख्या देतो याच्यामध्ये आता आणखी एक नंबर देतो थर्टी फोर इन्टू हंड्रेड लगेच थर्टी फोर लिहा आणि लावाना डबल झिरो दोन पुढे नंतर झालं आलं आन्सर तुमचं थ्री थाउजंड फोर हंड्रेड लगेच सरला असं उत्तर लगेच द्यायचं पटकन म्हणजे कधी आता ह्याच्यामध्ये होमवर्क मध्ये बनवून टाकायचे असे आता असे देतो तुम्हाला होमवर्क मध्ये करायला चला आता मी ना एटी ला थाउजंड ना मल्टिप्लाय करतो आता किती लिहू सांगा बर येस एटी फाय थाउजंड लगेच एटी फाय थाउजंड झालं लगेच एटी फाय थाउजंड लगेच एटी फाईव्ह थाउजंड झालं ते गुड आता हे समजलंय का सर्वांना म्हणजे मी अजून दोन अंकी संख्येचा गुणाकार घेतला नाही परंतु या ट्रिक्स आपल्याला आल्या पाहिजेत गुणाकार येत असतो गुणाकार येणारच आहे पण ह्या ट्रिक जर लक्षात राहिल्या तर गुणाकार आणखी लवकर समजतो बघा पुन्हा एकदा सांगतो झिरो न मल्टिप्लाय जर झालं तर झिरो येणार ने मल्टिप्लाय केलं तर तोच नंबर येणार टू न मल्टिप्लाय केलं तर त्याची डबल होणार थ्री न मल्टिप्लाय केलं तर तो ट्रिपल होणार म्हणजे तिप्पट होणार टेन ने मल्टिप्लाय केलं तर तो अंक जशास्त लिहा हा त्याच्यासमोर फक्त झिरो लावा त्यानंतर हंड्रेड न मल्टिप्लाय केलं तर तो अंक जशास्त लिहा हा त्याच्यासमोर डबल झिरो लावा ने जर मल्टिप्लाय केलं तर तो अंक जशास्त तसा लिहा आणि ट्रिपल झिरो लावून टाकायचे आज कोणाला नाही समजलं सर्वांना समजलं ना गुड yeah, yeah. मग आता गुड yeah. मग आता काय करायचं ऐका होमवर्क मध्ये तुम्ही काय करताल बघा आता मी तुम्हाला मल्टिप्लिकेशन करायला देतो पण ते करण्यापूर्वी तुम्ही काय करायचं बघा समजून घ्या आता एकदा काय करायचं तर किती मध्ये तुम्ही वाटलं का तुम्हाला फाय डिजिट नंबरचा मल्टिप्लिकेशन तुम्हाला येतो म्हणून पण येतो तुम्हाला कस काय येतो फक्त ह्या ट्रिकनुसार येतो मग ज्या वेळेला आपण आता पुढे ऍक्च्युअल गुणाकार शिकू आणखी त्यावेळेला सुद्धा आपल्याला परफेक्ट आला पाहिजे आता आता काय करायचं होमवर्क मध्ये बघा होमवर्क मध्ये तर मी ट्वेंटी सॉल्व करायला देणारच आहे परंतु आपल्याला नऊ वाजेपर्यंत काही काही मुलं झोपतात मी होमवर्क देऊ पर्यंत मग त्यासाठी तुम्ही काय करायचं तोपर्यंत बघा आत्ता लगेचच वन पासून टेन पर्यंतच्या नंबरला किती न किती न नगु, किती न गुणाकार करायचा त्यांचा त्यांना झिरो न मल्टिप्लाय करायचं सगळ्यांचे आन्सर किती आणायचं झिरो आणायचं आत्ता लगेच करायचं म्हणजे कसं करणार तुम्ही वन इंटू झिरो इज इक्वल टू झिरो टू इंटू झिरो इज इक्वल टू झिरो थ्री इंटू झिरो इज इक्वल टू आता कुठपर्यंत जायचं एक गोष्ट समजली चला पुढे काय करायचं तेवढं झालं टेन पर्यंत कि मग इलेवन पासून इलेवन इंटू वन इज इक्वल टू इलेवन आता तिथून पुढच्या अंकाला किती ना मल्टिप्लाय करताना वनने कुठपर्यंतच्या अंकाला ट्वेंटी पर्यंतच्या मग काय शेवटचा अंक काय येईल तुमचा ट्वेल्व्ह इंटू वन इन इज इक्वल टू ट्वेल्व तर लास्ट असं पुढे पुढे जाणार आणि इथे येणार ट्वेंटी इंटू वन इज इक्वल टू ट्वेंटी ठीक आहे समजलं का त्याच्यानंतर पुढे काय करणार तुम्ही ट्वेंटी वन ट्वेंटी वन इंटू टू आता याला टू न मल्टिप्लाय करायचं ट्वेंटी वन पासून पुढच्यांना ट्वेंटी वन इंटू टू लगेच ह्याची दुप्पट करून टाकायची फोर्टी ट्वेंटी टू इंटू टू सॉरी इथं ट्वेंटी वन आहे तर मग इथं किती येणार फॉर्टी टू येणार मग ट्वेंटी टू याची किती येणार फॉर्टी फोर मग हे कुठपर्यंत जाणार तुम्ही असं कंटिन्यू करत थर्टी इंटू टू इज इक्वल टू सिक्स्टी ओके आता त्याच्यानंतर पुढे आणखी काय करणार अजूनही काम करणार तुम्ही थांबणार नाहीत एवढ्यावरच बघा तर लगेच काय करायचं मग थर्टी वन पासून पुढे घ्या थर्टी वन इंटू थ्री इज इक्वल टू मग काय करायचं नाईन्टी थ्री बघा आता ह्याची तिप्पट होणार त्यानंतर थर्टी वन थर्टी टू इंटू थ्री मग याची पुन्हा काय करायचं आपल्याला तिप्पट करायची नाईन्टी सिक्स बघा तर हे असे गुणाकार करून बघायचा तुम्ही आता याच्यात हे तुम्हाला डायरेक्ट तिप्पट पाठ होणार नाही मग तुम्ही काय करणार असं कुठपर्यंत जाणार फॉर्टी इंटू थ्री याची येणार वन हंड्रेड ट्वेंटी ठीक आहे ते एक करायचं त्याच्यानंतर मग पुढे काय करणार तुम्ही फॉर्टी वन पासून फॉर्टी वन इंटू टेन फॉर्टी वन पासून बघा आता यांना टेन न, न मल्टिप्लाय करणार आन्सर येणार तुमचं फोर हंड्रेड टेन त्यानंतर फॉर्टी टू इंटू टेन मग ते आन्सर येणार तुमचं फोर हंड्रेड फोर ट्वेंटी कुठपर्यंत जाणार तुम्ही फिफ्टी पर्यंत जाणार ओके ऍन्सर येणार तुमचं फाय हंड्रेड मग पुढे काय होणार आणखी एवढ्यावर पुन्हा थांबणार नाहीत तुम्ही तुम्ही आणखी पुढे जाणार आणि मग पुढे जाऊन फिफ्टी वन पासून पुढे जायचं आपल्याला मग एवढाच अभ्यास करा आज आणि उद्या होमवर्क नाही टाकत आता खूप होतं हेच फिफ्टी वन इन टू मग काय करायचं त्याला हंड्रेड न मल्टिप्लाय करा मग फिफ्टी वन लिहा डबल झिरो लिहा फिफ्टी टू इन टू हंड्रेड मग फिफ्टी टू लिहा डबल झिरो लिहा म्हणजे अशा पद्धतीनं मग कि कुठपर्यंत जाणार तुम्ही चला तुम्ही जाणार सिक्स्टी पर्यंत आणि मग सिक्स्टी इंटू हंड्रेड म्हणजे किती झाले मग सिक्स्टी वरती डबल झिरो लावायचे म्हणजे ते झाले सिक्स mm. थाउजंड आणि त्याच्या पुढे बघा त्याच्या पुढे आणखी mm. काय होणार तुम्ही मग पुन्हा सिक्स्टी पर्यंत झाल्यानंतर सिक्स्टी वन mm. इन टू त्याला थाउजंड न मल्टिप्लाय करा बघा सिक्स्टी वन लिहायचा आणि तीन झिरो लावून टाकायचे सिक्स्टी टू लिहा थाउजंड न मल्टिप्लाय करा सिक्स्टी टू लिहायचे आणि थ्री झिरो लिहायचे असे कुठपर्यंत लिहिणार तुम्ही सेव्हन्टी पर्यंत सेव्हन्टी ला थाउजंड न मल्टिप्लाय करायचा सेव्हन्टी थाउजंड पर्यंत आणि इतका अभ्यास तुम्ही उद्या करायचा आता हा अभ्यास जर तुम्ही मन लावून केला तर सगळं हो येणार आहे तुम्हाला आणि जर तुम्ही लक्ष नाही दिलं तर काहीच येणार नाही वन टू टेन पर्यंत झिरो इलेवन पासून ट्वेंटी पर्यंत वन ने मल्टिप्लाय करा ट्वेंटी वन पासून थर्टी पर्यंत टू ने थर्टी वन पासून फॉर्टी पर्यंत थ्री ने त्यानंतर फॉर्टी वन पासून फिफ्टी पर्यंत टेन ने त्यानंतर फिफ्टी वन पासून सिक्स्टी पर्यंत हंड्रेड ने आणि सिक्स्टी वन पासून सेव्हन्टी पर्यंत थाउजंडने मल्टिप्लाय करायचंय चला तर असा हा तुमचा होमवर्क आहे उद्यापर्यंत तुम्ही सर्वांनी टाकायचा आहे तर या ठिकाणी आपण थांबूयात